एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
दिवसेंदिवस अपघातांचे प्रमाण वाढत असताना उल्हासनगरच्या कॅम्प नंबर चारच्या व्हीनस चौक भागात मोठा अपघात झाला. इथे एका मद्यधुंद कार चालकाने भरधाव गाडी चालवत पाच जणांना धडक दिली. या अपघातात कार चालकासह चार जण गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज पहाटे पाचच्या सुमारास हा अपघात झाला. हा कार चालक व्हीनस चौक परिसरातून आपली कार भरधाव वेगाने घेऊन जात असताना त्याने रस्त्यातून जाणाऱ्या रिक्षा आणि काही लोकांना जोरदार धडक दिली. हा कार चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याने हा अपघात झाल्याची माहिती जखमींनी दिली. यातील दोघांवर खाजगी तर दोघांवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
पाच वाजता.
अ, किती अ, कशा कसा ॲक्सिडेंट झालेला आहे हा?
मी इकडून चाललो होतो व्हीनसवरून कल्याणला, म्हणजे कैलास कॉलनीतून निघालो ते भाडं घेऊन आणि समोरून ती गाडी आली. मी बघतोय त्या गाडीला, तर त्यांनी इकडं लेफ्टला येऊन अशी मारून गाडी माझी राईटला टाकली,
आमचं पण घ्यायचं असेल तर सांग, मी ॲप्रून घालू.
जोरात धडक दिली, कारण त्याला गाडी कंट्रोल झाली नाही, दारू पिलेला होता.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.